नमस्कार कोल्हापूरकर, कोल्हापूर टॉकीजच्या या चॅनेलवरती मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. कोल्हापूर टॉकीजच्या माध्यमातून आम्हाला तुम्ही स्टँडअप कॉमेडी, कवितांच्या स्पर्धा या माध्यमातून खूप वेळा बघितलंय, पण आम्ही कोल्हापूर टॉकीजवर एक नवीन पॉडकास्ट शो घेऊन आलोय, साधी माणसं. समाजात खूप साधी माणसं असतात, त्यांची कारकीर्द खूप मोठी असते, पण ती कोणाला माहीत नसते. आणि अशाच मोठ्या कारकीर्द असलेल्या पण कोणाला माहीत नसलेल्या साध्या माणसांची कहाणी त्यांच्यासोबत गप्पा मारून त्यांच्याच तोंडातून तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. त्यामुळं या पॉडकास्ट शोला तुम्ही चांगला प्रतिसाद द्याल ही अपेक्षा आहे. ख्रिस्ती लोक धर्म परिवर्तन करतात असं काही जणांचं म्हणणं असतं, मग हे कितपत खरं आहे?
हे अर्ध सत्य आहे. मी म्हणेन की हा एक बिनबुडाचा आरोप आहे, कारण आणि देवाला आपण ह्या देशाचा, त्या देशाचा, ह्या व्यक्तीचा, त्या व्यक्तीचा अशा प्रकारे आपण विभागू शकत नाही. मला वाटतंय आपल्या भारताचं संविधान देखील आपल्याला एक अधिकार देतं, धर्म स्वातंत्र्याचा अधिकार त्याला आपण म्हणतो आर्टिकल 25 प्रमाणे, की प्रत्येक व्यक्तीला भारतामध्ये राहणाऱ्या धर्म स्वातंत्र्याचा अधिकार आहे, तो स्वीकारण्याचा, त्याचा प्रसार करण्याचा अधिकार आहे. ख्रिस्ती लोकांच्या दृष्टिकोनातून सांगायचं झालं तर सांताक्लॉज ह्या गोष्टीला फारसं महत्व नाही.
नमस्कार कोल्हापूरकर, कोल्हापूर टॉकीजच्या साधी माणसं या पॉडकास्ट शोच्या पहिल्या एपिसोड मध्ये मी सूरज बुरांडे तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. डिसेंबर महिना म्हटलं की कडाक्याची थंडी, पण याच महिन्यात संपूर्ण देश नव्हे तर जगभरात साजरा केला जाणारा महत्वाचा सण म्हणजे ख्रिसमस. याच ख्रिसमस निमित्त आज आपल्यासोबत गप्पा मारण्यासाठी आले आहेत अनिल चोपडे. बाय प्रोफेशन ते डिजिटल मार्केटिंग एक्सपर्ट आणि तरुणांना देवाचा मार्ग दाखवण्याचं काम करतात. आणि याच अनिल चोपडेंसोबत आज आपण साधी माणसं या पॉडकास्टमध्ये गप्पा मारणार आहोत. मग अनिल सर, ख्रिसमस म्हणजे खूप उत्साहाचा आणि आनंदाचा सण असतोय, तुमची तयारी कशी सुरू आहे ख्रिसमसची?
खरं आहे, खूप उत्साहाचा सण असतो हा ख्रिसमस आणि सर्व जगभरामध्ये डिसेंबरच्या पहिल्या तारखेपासून अगदी 25 तारखेपर्यंत याचा उत्साह खूप अगदी जोमात असतो. आणि त्याच प्रकारे आमचंही काहीसं आहे आणि आम्हीही तयारी करत आहोत. चर्चेसमध्ये हा ख्रिसमस साजरा केला जातोय आणि वेगवेगळ्या स्तरावरती हा ख्रिसमस साजरा केला जातोय, त्यामुळं खूप आनंदाचं वातावरण आहे.
आणि सर, आपल्या भारतात ख्रिसमस हा सण साजरा होतो, त्यामध्ये ख्रिस्ती धर्माबरोबरच इतर धर्माचे लोक सण हा साजरा करत असतात. मग ख्रिस्ती लोक धर्म परिवर्तन करतात असं काही जणांचं म्हणणं असतं, मग हे कितपत खरं आहे आणि याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
अगदी चांगला प्रश्न विचारलाय तुम्ही. हे खरं आहे, ख्रिस्ती सोडून देखील काही बाकीच्या धर्मामध्ये देखील लोक आहेत जे हा ख्रिसमस साजरा करतात.
पण बायबल, ज्याला आम्ही मराठीमध्ये पवित्र शास्त्र म्हणतो, आणि तो जगातील सर्वाधिक विक्री केला जाणारा धार्मिक ग्रंथ आहे. आणि त्याच्यामध्ये मानवजातीसाठी हा संदेश आहे की प्रभू येशू ख्रिस्त हे जे वास्तविक सत्य आहे त्याला तुम्ही ओळखा, त्याला जाणा आणि लोकांच्या पर्यंत त्याचा प्रसार करा. आणि हे सत्याच्या आवेशाने आम्ही काय करतो ख्रिस्ती लोक, की वेगवेगळ्या माध्यमाच्या द्वारे लोकांच्या पर्यंत पोहोचतो आणि त्यांना हे सांगायचा प्रयत्न करतो. जे सत्य आमच्यापर्यंत पोहोचलंय ते सत्य लोकांपर्यंत पोहोचावं ह्या भावाने आम्ही त्यांच्यापर्यंत जातो आणि सांगतो. त्याचाच एक माध्यम म्हणून आम्ही एक छोटीशी पत्रिका लोकांच्या हातामध्ये देतो जेव्हा आम्हाला संधी भेटते किंवा ह्या ख्रिसमसच्या वातावरणामध्ये. आणि काही लोक मग काही लोकांना असं वाटतं की हे पत्रिका देऊन हातामध्ये धर्म परिवर्तन करत आहेत. पण हे अर्ध सत्य आहे. मी म्हणेन की हा एक बिनबुडाचा आरोप आहे. कारण असं आहे की आपण प्रौढ लोक आहोत आणि प्रौढ लोक असल्या कारणानं आपण बोळ्यानं दूध पित नाही. त्यामुळं कुणाच्या हातामध्ये पत्रिका दिली आणि त्याच क्षणी त्याचं धर्म परिवर्तन व्हावं हे अशक्य आहे. ते त्याला वाचावं लागतं, ते त्याला स्वीकारावं लागतं, ते त्याला त्याचा अभ्यास करावा लागतो आणि त्याच्या मनाला पटलं तर, तो स्वीकारतो. त्यामुळे मला वाटतं की धर्म परिवर्तन अशा काही गोष्टी नाहीत, हे सगळं आडंबर आहे एक. आणि ही खूप वाईट बाब आहे सर. खरं तर म्हणतो ना आपण की एखादं खोटं 100 वेळा सांगितलं तर ते लोकांना खरं वाटायला लागतं. तो तसाच काहीतरी हा प्रकार आहे. वेगवेगळ्या प्रसार माध्यमातून अशा प्रकारच्या गोष्टी पसरवल्या जातात. त्यामुळं
नाही, खरं तर धर्म म्हणजे ही एक भावना आहे. प्रत्येक जण कुठल्याही धर्माला भावनेनं जोडला जातो आणि जोपर्यंत तुम्ही एखाद्या गोष्टीला किंवा एखाद्या धर्माला किंवा एखाद्या माणसाला भावनेनं जोडत नाही तोपर्यंत त्याचा स्वीकार करत नाही. त्यामुळे जोपर्यंत असं कधीच नाही होऊ शकत की कोणीतरी मला सांगितलंय आणि मग मी त्याचं धर्म परिवर्तन केलंय, असं होत नाही. पण आहे ना, ख्रिसमस साजरा करताना लोक असं म्हणतात की ख्रिस्त हा विदेशी देव आहे, मग त्याला तुम्ही भारतात का आणलंय, त्याचं तुम्ही भारतात का सण साजरे करताय, म्हणजे विदेशी देवाला तुम्ही का मानताय, असं एक लोकांचं म्हणणं असतंय. त्या बाबतीत काय सांगाल?
खरं तर माझी मानसिकता अशी आहे की देव ही एक जागतिक संकल्पना आहे आणि देवाला आपण ह्या देशाचा, त्या देशाचा, ह्या व्यक्तीचा, त्या व्यक्तीचा अशा प्रकारे आपण विभागू शकत नाही. आता भारतातच बघितलं गेलं तर आपण पाहतो की अनेक विश्वासधारणा आहेत, विविधतेने नटलेला आपला देश आहे. त्यामुळं भारताच्या बाहेर साहजिकच ख्रिस्ताचा जन्म, प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म येरुशलेममध्ये म्हणजे इस्रायल देशामध्ये झाला. पण आपण पाहतो की भारतीय लोकांसाठी इस्रायल हा परका देश असला, सेम तशा प्रकारेच भारतातील जे लोक देवी देवता आहेत ते देखील विदेशी लोकांसाठी देखील परके झाले. पण आपण असा विचार करू शकतो का, आपण माणूस या नात्याने आपल्याला सर्व प्रकारे काय गोष्टी स्वीकारायच्या आहेत किंवा काय स्वीकारायच्या नाहीत हा पूर्ण अधिकार आहे. आणि मला वाटतंय आपल्या भारताचं संविधान देखील आपल्याला एक अधिकार देतं, धर्म स्वातंत्र्याचा अधिकार त्याला आपण म्हणतो आर्टिकल 25 प्रमाणे, की प्रत्येक व्यक्तीला भारतामध्ये राहणाऱ्या धर्म स्वातंत्र्याचा अधिकार आहे, तो स्वीकारण्याचा, त्याचा प्रसार करण्याचा अधिकार आहे. सो मला असं वाटतंय की हा विदेशी धर्म आहे, हा विदेशी देव आहे, त्याचा स्वीकार तुम्ही का करता, ह्या प्रश्नातच मुळात प्रॉब्लेम आहे सर.
नाही, एक संकल्पना आपल्या इकडच्या लोकांमध्ये आहे की हा विदेशी धर्म आहे, विदेशाहून लोक येतात, लोकांचं मन परिवर्तन करतात की तुम्ही धर्म स्वीकारा, त्यांना पैसे देतात. म्हणजे एक हे लोकांच्यात समज आहे की तुम्ही ख्रिस्ती धर्म स्वीकारला तर तुम्हाला त्यांच्याकडून पैसे दिले जातात. ही भावना कितपत खरी आहे आणि याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, खरं तर पैसे देऊन धर्म परिवर्तन केलं जातं हा आरोप खरंच बिनबुडाचा आहे. कारण माझं जर तुम्ही जर विचारलं मला तर माझा स्वतःचा जन्म झालेला आहे भारतामध्ये, माझ्या आईवडिलांचा जन्म झालाय भारतामध्ये, त्यांच्या आईवडिलांचा जन्म भारतामध्ये झालाय, महाराष्ट्रामध्ये मी राहतोय, पंजोबा जे काही कोणी असतील सर्वांचा जन्म पूर्वजांचा माझ्या भारतामध्ये झालाय. त्यामुळं मी विदेशी आहे किंवा मी विदेशी देवाला मानतो म्हणून समाजामध्ये एक वैमनस्य पसरणं ही बाब खरंच कुचकामी आहे किंवा खूप वाईट गोष्ट आहे.
कुठल्याही धर्माला म्हणजे हा धर्म वाईट तो धर्म वाईट असं कुणीही म्हणू शकत नाही. ज्या पद्धतीने आता तुम्ही सांगितलं की प्रत्येक मानवाला अधिकार आहे त्याच्या भावनेनुसार त्याचा धर्म स्वीकारणं किंवा त्याच्या धर्माबद्दल बोलणं, हे प्रत्येकाला त्याचा त्याचा अधिकार आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
एक महत्वाचा प्रश्न म्हणजे काय की येशू ख्रिस्त हा नरदेव होता, तर त्याला क्रुसावर नेऊन म्हणजे तो क्रुसावर कसा मरण पावला?
खरं तर जेव्हा अशा प्रकारचा गोष्टी मी जेव्हा ऐकतो तेव्हा मला खरंच तरुण या नात्यानं खूप वाईट वाटतं. याचं कारण हे आहे की अशा खूप गोष्टी उठवल्या जातात की जर येशू ख्रिस्त हा जर देव आहे तर तो तीन खेळ्यामध्ये कसा मरण पावला, अशा गोष्टी माझ्या कानावरती आलेल्या आहेत आणि मी समाजामध्ये बघतो. पण मला असं वाटतं की काही व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये म्हणेन मी जे पंडित असतात खूप, जे असं काहीतरी अर्धवट ज्ञान घेऊन येतात आणि त्यांना असं वाटतं की ह्या गोष्टी आपण अशा प्रकारे बोललो म्हणजे अशा सो कॉल्ड गोष्टीचा त्यांच्यामध्ये जास्त गौरव होईल किंवा काय होईल. पण ह्या गोष्टीचं दुःख आहे की तरुण समाजामध्ये अशा प्रकारची गोष्ट पसरवली जाते. खरं तर मला असं वाटतंय की ख्रिस्त त्या वधस्तंभावरती का मरण पावला हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर ते जे बायबल आहे, त्याला आम्ही पवित्र शास्त्र म्हणतो, ते वाचणं गरजेचं आहे, ते समजून घेणं गरजेचं आहे आणि तेव्हाच आपल्याला कळेल की ख्रिस्त त्या वधस्तंभावरती का मरण पावला. बायबलमध्ये असा एक संदेश आहे की त्या देवाचं आपल्यावरती प्रेम आहे आणि म्हणून आपण पापामध्ये असताना त्याला ते बघवलं नाही आणि तो स्वतः खाली आला, तो प्रभू येशू ख्रिस्त आहे असं बायबल आम्हाला सांगतं. आणि म्हणून सर्वांच्या जगाच्या पापाकरिता त्यानं स्वतः त्या मरणावर जाणं हा त्याच्या योजनेचा एक भाग होता.
पण काय होतं, व्हॉट्सअपच्या माध्यमातून अशा प्रकारच्या अर्धवट गोष्टी पसरवल्या जातात, पण तिथून पुढचं जे सत्य आहे ते सांगितलं जात नाही. कारण बायबल सांगतं की तिसऱ्या दिवशी मरणातून येशू ख्रिस्त पुन्हा उठले, हे सांगितलंच जात नाही. सो मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करावा आणि त्याचा व्यवस्थित पंचनामा करावा आणि लोकांना पर्यंत त्या गोष्टी फॉरवर्ड कराव्या.
म्हणजे तुम्हाला जर येशू ख्रिस्तांच्या बद्दल बोलायचं असेल तर पूर्णपणे त्यांच्याबद्दल जाणून घेणं गरजेचं आहे.
अगदी बरोबर सर.
<clears throat> मला एक जेन्युअनली एक माणूस म्हणून एक प्रश्न असा पडतो, तुम्ही कुठेही तुमचं एक संडे चर्च असतं, तिथं तुम्ही एकत्र सगळे लोक जमता आणि असंही आहे की तुमच्या धर्मात कुठलाही फोटो किंवा कुठलीही मूर्ती ती गोष्ट त्या गोष्टीला तुम्ही पूजा करत नाही त्याची, त्याच्याबद्दल काय सांगाल? त्याच्याबद्दल तुमची भावना किंवा एक ख्रिस्ती म्हणून तुमची काय भावना आहे त्याच्याबद्दल?
खरं तर ख्रिस्ती या नात्याने मी हे सांगू इच्छितो की आम्ही देवाला कोणत्याही मूर्तीमध्ये बघत नाही. कारण बायबलची संकल्पना अशी आहे की देव हा एक आत्मा आहे. एक अध्यात्मामध्ये सांगितल्याप्रमाणे एक देव हा एक आत्मा आहे. त्यामुळे आम्ही त्याला कोणत्याही माणसामध्ये, कोणत्याही मूर्तीमध्ये अशा प्रकारे आम्ही त्याला बघत नाही. त्यामुळं बायबल सांगते की ज्या ठिकाणी तुम्ही एकत्र येता त्या ठिकाणी तुमची आराधनेचं ते स्थान बनतं. त्यामुळे आमचा असा मनापासून एक विश्वास आहे आणि आस्था आहे की ज्या ठिकाणी आम्ही एकत्र येतो, मग ते चर्च असेल, कुठे कुणाचं घरही असेल, मग त्या ठिकाणी एकत्र येणं, त्याची आराधना करणं, त्याच्या बाबतीच्या गोष्टीचा विचारांचं समन्वय करणं, अशा प्रकारच्या गोष्टी घडतात.
नाही, ही गोष्ट पण खरी आहे. म्हणजे मी देव, मी सगळ्या देवांमध्ये मानतो, पण सगळ्यात महत्वाची कॉन्सेप्ट देवाच्या बाबतीत ही असेल तर ती एनर्जी आहे. एक पॉझिटिव्ह एनर्जी आणि एक निगेटिव्ह एनर्जी आहे. जिथं पॉझिटिव्ह एनर्जी म्हणजे पॉझिटिव्ह थॉट्स घेऊन ज्यावेळी लोक एकत्र येतात त्यावेळी ऑटोमॅटिकली पॉझिटिव्ह एनर्जी क्रिएट होते आणि त्या एनर्जीमध्येच देव असतो.
अगदी बरोबर.
मी बघितलं एक ख्रिस्ती लोक जे एक युनिट किंवा एक समाज म्हणून एकत्र येतात ते एकमेकांच्या बाबतीत खूप कनेक्टेड असतात, एकमेकांना सपोर्ट करतात. मग ते त्यांचं प्रोफेशन असू दे, एज्युकेशन असू दे किंवा एक पर्सनल लाईफ असू दे, ते एकमेकांना खूप सपोर्टिव्ह असतात. म्हणजे मी जितपत बघितलंय. बाकी आता क्रिसमसची तयारी आणि क्रिसमसची सुट्टीबद्दल काय?
खरं तर प्रोफेशनल लाईफ आणि एक काय म्हणतो आपण त्याला, एक पर्सनल जीवन आणि फॅमिली आहे, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करणं खूप कठीण चाललंय. पण देवाची कृपा आहे आणि तुमच्यासारख्या लोकांचे आमच्यासोबत असं म्हणू शकतो की एक जवळीक चांगली आहे, त्यामुळं खूप छान चाललंय, तयारी जोरात सुरू आहे आणि अशा प्रकारच्या माध्यमातून खूप काही करतोय. आणि
तुमचं <clears throat> नुकतंच एक गाणं सुद्धा आलंय स्पिरिच्युअल.
हो हो हो
तुम्ही म्हणजे एकतर ते देवासाठी आहे.
हो.
मी पर्सनली ते गाणं ऐकल्यानंतर मला असं झालं होतं की हे प्रत्येकाला रिलेट करतं, म्हणजे ते धर्माला न रिलेट करता एक भावना आहे, प्रत्येकाला रिलेट करण्यासारखं ते गाणं आहे. ते गाण्याबद्दल आता काय काय रिपोर्ट आहे त्या गाण्याचा किंवा त्या गाण्याबद्दल काय सांगाल?
माझं हे पहिलंच गाणं होतं पण रिपोर्ट असा आहे की खूप छान चाललंय आणि लोकांना ते आवडतंय. मला लोक प्रत्यक्षात भेटून सांगतात की खूप अर्थमय अशा प्रकारे तू लिहिलेला आहेस गाणं आणि युट्यूबवरती पण चांगल्या प्रकारे ते चाललेलं आहे, लोक बघतायत, ते त्या त्या ठिकाणी कमेंट देत आहेत, प्रत्यक्षात भेटून लोक, इव्हन माझा सत्कारही 2 वेळा झालेला आतापर्यंत आणि खूप छान लोकांच्याकडून प्रतिसाद आहे. आणि अशा अपेक्षा आहे की येणाऱ्या दिवसामध्ये देखील मला अशी खूप गाणी लिहायची आहेत अर्थपूर्ण, त्यालाही चांगला प्रतिसाद मिळावा. खूप खूप आभार आहे.
एक जेन्युअन प्रश्न, म्हणजे मी नुकतंच एक रेडवन नावाचा सिनेमा बघितला जो सांताक्लॉजवर म्हणजे त्याच्या जीवनावर, सांताक्लॉजच्या जीवनावर आहे.
ओके ओके.
मला एक प्रश्न काय वाटलाय की अमेरिकन देशात, म्हणजे भारताबाहेरच्या देशांमध्ये जास्त मानलं जातं की सांताक्लॉज येतो, तुम्ही झोपेत असताना रात्री तो तुम्हाला गिफ्ट देऊन जातो. ही नेमकी एक दंतकथा आहे की हे एक सत्य आहे की एक भावना आहे? याबद्दल नेमकं आपल्या भारतामध्ये काय विचार केला जातो, म्हणजे परदेशात पण आणि आपल्या भारतातल्या ख्रिस्ती लोकांच्या मध्ये नेमका काय विचार आहे त्या बाबतीत?
खर तर ख्रिस्ती लोकांच्या दृष्टिकोनातून सांगायचं झालं तर सांताक्लॉज ह्या गोष्टीला फारसं महत्व नाही, पण जगासाठी ही एक बाब पारंपरिक एक दंतकथा खरीच आहे. त्याचा फारसा ख्रिसमसशी, नाताळाशी त्याचा काही संबंध नाही आहे. तसेच आपण बघतो की ख्रिसमस ट्री वगैरे लावले जातात ख्रिसमसला. सो ह्या दोन्ही गोष्टींचा खरं तर नाताळाशी तसा काही संबंध नाही आहे. पण आहेत ज्या प्रकारे आपण पाहतो की इतिहासामध्ये खूप लोकांनी काम केलंय चांगल्या प्रकारे आणि ह्या विषयावरती बोलणारे देखील इतिहासकारक आहेत. पण मी एक वरवरचा प्रकाश टाकायचा म्हटलं तर हा जो सांताक्लॉज आहे हा एक व्यक्ती होता आणि ज्याला लहान मुलं खूप आवडायची आणि तो सुदैवाने श्रीमंत होता, चांगला त्याच्याकडे धनसंपत्ती होती, त्यामुळे तो एक मुलांना जे जे अशा प्रकारच्या गोष्टी करू शकत नाहीत किंवा जगामध्ये असणाऱ्या गोष्टींचा लाभ घेऊ शकत नाही अशा लोकांना मदत करावी या उद्देशानं तो मुलांना मदत वगैरे करायचा. तो व्यक्ती होता, पण त्याचा ख्रिसमसशी खरंच तसा काही संबंध नाही. आणि दुसरी गोष्ट, ख्रिसमस ट्री, आता समजा आपल्या घरामध्ये एखाद्याचा वाढदिवस आहे किंवा काहीतरी आपण मोठं सेलिब्रेशन करतोय, ज्या प्रकारे आपण सजावट करतो तसाच काहीसा हा प्रकार आहे.
म्हणजे घरात सण आहे, उत्सव आहे, तर त्याची एक आनंद व्यक्त करण्यासाठी केली जाणारी सजावट,
त्याला एक थोडासा चांगला एक लुक यावा म्हणून अशा प्रकारे एक उत्सवासाठी, आनंदासाठी साजरे करण्यासाठी अशा प्रकारच्या गोष्टी केल्या जातात.
ओके, म्हणजे ऍक्च्युली सांताक्लॉज हा एक व्यक्ती होता जी पुढे जाऊन भावना बनली लोकांची.
येस, करेक्ट.
म्हणजे तो फक्त त्याला आनंद मिळावा की लहान मुलांनी त्यांचा सण साजरा करताना आनंदाने करावे ह्यासाठी तो लोकांना म्हणजे लहान मुलांना गिफ्ट द्यायचा आणि तो खरा होता.
हो, खरा होता. येस,
एक चांगली म्हणजे एक माहिती मिळाली आम्हाला या माध्यमातून चांगली.
हो हो.
एक शेवटचा प्रश्न, या क्रिसमसच्या निमित्तानं तुम्ही तुमच्या तरुण मित्रांना, म्हणजे ख्रिस्ती असतील किंवा नसतील, अशा तरुण मित्रांना काय सांगाल ख्रिसमस निमित्त या सणाबद्दल आणि या धर्माबद्दल?
विशेष करून सर, मी ऍज अ तरुण, मला तरुणांना एक संदेश द्यायचा आहे की बायबलमध्ये एक असा छोटासा संदेश आहे, एका भागामध्ये असं लिहिलेलं आहे की तरुण हा वीराच्या हातातील बाणाप्रमाणे, म्हणजे तो आपल्या जीवनामध्ये काही करू शकतो, आपल्या तरुणामध्ये काही करू शकतो. एकदा सुटला की त्याचं ध्येय छेदूनच बाहेर येणार. त्यामुळं मला असं वाटतं की तरुणाने जेव्हा सत्याचा विषय येतो तेव्हा त्यानं पूर्ण आवेशाने त्याचा झटून शोध करावा, सत्य जाणून घेण्याप्रत त्याचा अधिक आणि अधिक अभ्यास करावा आणि कोणत्याही गोष्टीला अशा प्रकारे बळी न पडता किंवा कोणत्याही गोष्टी अशाच न स्वीकारता त्याचा व्यवस्थित अभ्यास करून आणि मग त्याचा लोकांपर्यंत प्रसार करावा, अशी माझी खरंच इच्छा आहे. या माध्यमातून सांगायचं आहे मला.
आणि खरंच तुमच्यासोबत गप्पा मारून आम्हाला पण भारी वाटले आणि नक्कीच आमच्या प्रेक्षकांना पण आवडले असतील या नवीन गोष्टी या धर्माबद्दल जाणून घेतल्यावर.
धन्यवाद.
आणि खूप खूप धन्यवाद, तुम्ही आमच्या या पॉडकास्टच्या एपिसोडमध्ये आलात, आमच्यासोबत गप्पा मारलात, आमच्या प्रेक्षकांना खूप माहिती दिलात, त्याबद्दल खरंच धन्यवाद.
धन्यवाद सर, आणि मीही तुमचा खूप खूप आभारी आहे. तुम्ही तुमच्या पहिल्याच एपिसोडमध्ये मला बोलवून ते भाग्य दिलं, मला खरंच खूप छान वाटलं sir. Thank you very much.
Thank you, thank you. मित्रांनो, तुम्हाला जर हा पॉडकास्टचा एपिसोड आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या कोल्हापूर टॉकीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच साध्या माणसांच्या गोष्टी घेऊन पुन्हा मी तुमच्या समोर येतोय.